अमरनाथच्या आनंदनगर एम आयडी सी भागातील स्थानिक भूमिपुत्रांनी आज आम्हाच्या दलाल आणि स्थानिकांचा आरोप मोर्चा काढला यावेळी आमा संघटनेनं हे आरोप संभ्रमातून केल्याचं सांगत स्थानिकांची माफी मागितली आमा संघटनेनं काही दिवसांपूर्वी पत्रकार परिषद घेत एम भूखंड घेताना दलालांचा त्रास होत असून स्थानिकांकडून दुप्पट तिप्पट किमतीनं सेवा पुरवल्या जात असल्याचा आरोप केला होता या त्रासाला कंटाळून एम आय डी सीतील चौदाशे कंपन्या राज्याबाहेर जातील असा इशाराही त्यांनी दिला होता या पार्श्वभूमीवर आज आनंदनगर एम आय डी सीतील भूमिपुत्रांनी आमा संघटनेच्या कार्यालयावर मोर्चा काढला आणि याचा जाब विचारला यावेळी आमदार डॉक्टर बालाजी केणीकर विश्वनाथ महाराज वारिंगे हे देखील भूमिपुत्रांच्या बाजूने उपस्थित होते यावेळी आमा संघटनेनं स्थानिकांवर केलेले आरोप संभ्रमातून असल्याचं म्हणत स्थानिकांची माफी मागितली तर ज्यांच्या जमिनी एम आय साठी गेले आहेत अशा भूमिहीन शेतकऱ्यांना त्यांचा हक्क मिळणं गरजेचं असून कारखानदारांनी स्थानिकांनाच काम देण्याचं आवाहन आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांनी केलं आजवर एम आय डी अशा दादागिरीचे प्रकार कधीही घडले नसून एखादा प्रकार समोर आला तर आमच्याशी संपर्क साधा आम्ही समन्वय साधू असं विश्वनाथ महाराज वारंगे यांनी यावेळी सांगितलं आज आपल्या आमदार साहेबांच्या नेतृत्वाखाली आपले सर्व भूमिपुत्र महाराज साहेबांच्या नेतृत्वाखाली सुनील खरे आणि सगळे आपले भूमिपुत्रांनी एक आपल्या आमा कार्यालयावरती एक चांगल्या रीतीने मोर्चा काढलेला आहे आणि थोडी बैठक पण झालेली आहे मी जे बाईट दिली होती ते एका संभ्रमातून दिलेली होती बाईट तर त्याबद्दल मी सर्व माझ्या भूमिपुत्रांची माफी मागतो जे झालं ते झालं आपल्याला एकत्र येणारी आपण काय पुढचे काढ कामं घेतोय भूमिपुत्रांना त्यांचे अधिकार मिळाले पाहिजे हक्क मिळाले पाहिजेत हे आपण ठरवले आणि त्याच्यासाठी पुढचे कदम हे आपण आमदार साहेब महाराज साहेब आणि सर्वांचे एकत्र येऊन आपण पूर्ण करूया तायडेने जी बाईट दिली त्या बाईटमुळं आमची स्थानिकांनी एवढं आम्ही सहकार्य केल्यानंतरसुद्धा कुठेतरी आमची मान त्या ठिकाणी खाली झालेली आहे कारण एवढं सहकार्य आम्ही शासनाला करतो तरी देखील मात्र तायडेने दिलेली बाईट की शेतकऱ्यांच्यामुळे गुज या कंपन्या गुजरातला चालल्या कुठलीच कंपनी गुजरातला चाललेली नाही एवढंच आहे की फक्त कंपनी मालका या मालकांनी शेतकऱ्यांशी समन्वय साधला पाहिजे आणि त्यांच्या भावना जाणून घेतल्या पाहिजेत दबावतंत्र या ठिकाणी चालणार नाही आणि म्हणून आज तायडेनच्या या कार्यालयावर आणलेला मोर्चा हा याच्यासाठीच होता की सत्य परिस्थिती आपल्या मीडियासमोर आम्हाला मांडायची होती एखादा जर तुमच्यावरती दबाव आणत असेल तर तसं तुम्ही त्यांच्याशी बोलून आणि सिद्ध करून आणि त्याच्यावर तुम्ही कारवाई करू शकता अशा प्रकारची कुठलीही गोष्ट घडल्यास तुम्ही आमच्याशी समन्वय साधा आमदार साहेबांशी साधा या स्थानिक या उद्योजकांशी तुम्ही संपर्क साधा आपण त्याच्यावरती तोडगा काढू शकतो पण कुठलाही आपण चर्चा न करता आपण थेट त्यांच्यावरती जे आरोप करताय की आपल्या कंपन्या गुजरातला चाललेल्या आहेत तर कुठंतरी या आम्ही समाजात प्रतिष्ठित व्यक्तिमत्व असल्यामुळे आमच्या माना कुठेतरी खाली गेलेल्या आहेत असं आम्हाला या ठिकाणी वाटतं आम्हाच्या अध्यक्ष तायडे यांनी जे भूमिपुत्र जे स्थानिक आहेत त्यांच्यामुळे आनंदनगर अंमरनाथ एम आय डी सीमधील काही कंपन्या गुजरातला जात आहेत अशी एक चुकीची समज चुकीची बातमी आपल्या माध्यमातून मीडिया माध्यमातून दिली होती तर आम्ही एस सी साहेबांना विचारलं की बा साहेब म्हटलं कोणता स्थानिक माणूस आहे ज्याने कारखानदारांना किंवा कारखा ज्या ठिकाणी काम चालू आहे त्यांना वेटीस धरला आहे अशी कोणती कंप्लेन या ठिकाणी आली नाही मग अशी स्टेटमेंट चुकीची स्टेटमेंट दिली त्याचा जाब विचारण्यासाठी या ठिकाणी येऊन त्यांना विचारलं ए सी पी साहेबांच्या आणि सिनियर पी आय साहेबांच्या समोर तर त्यांनी सांगितलं की तसं काही नाही आहे माझ्याकडून झालेली चूक आहे त्यांनी मान्य केली ज्यांच्या वडलोबाजी जी शंभर शंभर पंचवीस तीस तीस एकर जमीन आज या ठिकाणी गेलेली आहे आज ते भूमिहीन झालेले आहे आज जर त्यांना जर काम जर मिळत नसेल तर मला सांगा त्यांनी करायचं काय कारखानदारांना माझे हात जोडून विनंती आहे सर्वांना की बाबा तुम्ही भूमिपुत्राशिवाय दुसऱ्याला काम देऊ नका कारण का त्यांचा हक्क त्यांना मिळणं खूप गरजेचं आहे त्यांनी जे आरोप केलेले आहेत की स्थानिक आम्हाला इथे जो सप्लाय करतात त्याच्यामध्ये दुप्पट तिप्पट रेत घेतात तर त्यांनी त्याची ते शहानिशा करावी योग्य ते कोटेशन मागावं कॉम्पिटेटर्स असतात प्रत्येक गोष्टीत तशी त्यांनी हे करून जो योग्य वाटेल त्यांनी त्यांना निविदा त्यांची पूर्तता करून काम द्यावं त्यांना आज बाजारभाव काय चालू आहे तो बघावा त्यांनी संघर्ष केल्याशिवाय यश कधीच मिळत नाही त्यामुळं कधीही हार मानू नका बातमी म्हणजेच एकमत न्यूज